नमस्कार. तुम्ही समाजात वावरताना जरासं आसपास लोक कसं वागतात, बोलतात याचं निरीक्षण परीक्षण करा बघूया. एक गोष्ट तुम्हाला जाणवेल, खूपदा म्हणजे माझ्या निरीक्षणात पण हे आलंय की खूप जण आपल्या वाटेला आलेलं दुःख फार कुरवाळत असतात. ते दुःख एक्सप्लेन करताना किंवा त्यांनी कसं सोसलं हे सांगताना त्यांच्या डोळ्यातली चमक काही वेगळीच असते. कारण बघा तुम्ही विचार करून की माझ्या जीवनात किती सुख मिळालं ह्याची आपण मोजमाप ठेवत नाही, पण मी कसं सोसलं, मी किती दुःख भोगलं. आणि अजून एक हा, अशी माणसं पावलं पावली भेटतात बघा, मला आयुष्यात कसलंच सुख मिळालं नाही हे सांगणारी माणसं तुम्हीही अगदी पावला पावलावर बघितलं असणार. सुखाच्या खूप गप्पा मारल्या. चला आज आपण दुःख काय असतं ह्याच्याबद्दल म्हणजे चर्चा करू, गप्पा मारू, नाही का? खरं बघा, सुख आणि दुःख हे वेगळे करून सांगता येतात का पहा. कारण जेव्हा हाताला चटके बसतात त्याच्यानंतर आपल्याला जो स्वयंपाक करून भोजन आपल्याला जे प्राप्त होतं त्या भोजनाची चव निराळी असती. म्हणजे मला काय सांगायचं आहे, दुःखाची जाणीव झाल्यावर सुखा सुख काय असतं याची जाणीव होती. एक सुभाषित आहे बघा आपल्या संस्कृतमध्ये, सुखस्यानंतरम दुःखम दुःखस्यानंतरम सुखम चक्रवत परिवर्तन्ते दुःखानि च सुखानि च असं म्हटलेलं आहे. म्हणजे पार्ट अँड पार्सल आहेत ते. एक सुखाची संवेदना, दुःखाची संवेदना एका मागून एक. आपण त्या जत्रेत पाळणा असतो बघा, वर खाली असा पाळणा होत असतो, त्याच्यात बसल्यावर आपल्याला जाणवतं. तसं ही एक संवेदना असली की ती दुसरी संवेदना येणारच आहे. अनएंडिंग बिझनेस आहे हे. बघा, थोडंसं तटस्थ होऊन विचार करा. ह्या भावना असतात, सगळ्यांच्या वाट्याला येतात. जगी सर्व सुखी असा कोण आहे विचारी मना. काय म्हटलेलं आहे समर्थांनी, विचारी मना तूची शोधून पाहे. म्हणजे जगात तसं सर्व सुखीही कोण नाही आहे आणि अगदी दुःखी कष्टीही कोण नाही आहे. हां, ती भावना कोण, आपलं मन जेव्हा त्याला अट्रॅक्ट करतं, आकर्षित करतं, आपण त्याला घट्ट बांधून धरतो, तेव्हा आपल्याला आपल्या अंतरंगात ती भावना शिरते. बघा, आता दुःखाचंच घेतलं तर काय व्याख्या करणार तुम्ही दुःखाची, नाही का? कुणाला दोन वेळेची जमवा जमवा करणं म्हणजे दुःख, कुणाला पंचपक्वान्न खायला मिळत नाही म्हणून दुःख, कुणाच्या अगदी आवडती व्यक्ती मरण पावली म्हणून त्याला ते मोठं दुःख, हां, कुणाला पंचपक्वान्न आहेत पण खायला वेळ नाही हे दुःख. कुणाला इतके रोग आहेत की सगळं शक्य आहे पण ते करता येत नाही हे दुःख आहे, नाही का? व्यक्तिनिहाय जखी जशी सुखाची संकल्पना बदलत जाती तसं दुःखाची संकल्पना देखील बदलत जाते, नाही का? म्हणजे दुःख आणि सुख खूप नैसर्गिक भावना आहेत त्या, म्हणजे त्या तीव्र भावना पण आहेत बरं का. आपल्याला कुठली गोष्ट म्हणजे जी भावना आपल्या मनाला सुखावह वाटते त्याला आपण सुख म्हणतो, आणि ज्या भावनेने मन कष्टतं, नको नकोसं वाटतं, ती आपल्याला दुःखाची भावना अशी वाटते. त्यामुळं तसं दुःखाबद्दल व्याख्या देणं अवघडच आहे. तरीसुद्धा एखादी गोष्ट मनासारखी न होणं, आपल्याला सतत अपयश येणं, पदरी सतत वाईट न आवडणाऱ्या गोष्टी पडणं, ह्याला आपण कदाचित दुःखाची भावना म्हणू शकतो. पण तरीसुद्धा प्रत्येकाचं दुःख निराळं, पण दुःख नाही, दुःख अनुभवलं नाही, ही भावना अनुभवली नाही असा एकही व्यक्ती आपल्याला सापडणार नाही. कारण तसं आध्यात्मिकरित्या विचार केला तर प्रत्येकाला तीन प्रकारच्या अनुभवातनं जावंच लागतं. अगदी सोपं करून सांगायचं झालं तर वैज्ञानिक प्रगती खूप जरी झाली, जीवन सुसह्य झालं, खूप सोयीसुविधा मिळाल्या, तरीसुद्धा सच्चिदानंदाचं सुख पैसे देऊन विकत घेऊ शकत नाही असं माझं ठाम मत आहे. कारण प्रत्येकांना ह्या तीन गोष्टीतनं, ह्या अनुभवातनं जावंच लागतं. म्हणजे काही काही वेळेस शारीरिक त्रास होतो बघा, तेव्हा जे दुःख होतं ना ते शारीरिक लेवलवरचं असतं. म्हणजे आता आपल्याला काहीतरी रोग झाला आहे तेव्हा शरीर कष्टतं, ते शारीरिक स्तरावरचं दुःख असतं. कुणीतरी आपल्याला जवळचा माणूस फसवून जातो किंवा कोणतरी काहीतरी टोचून बोलतं, तेव्हा मनाला त्या फसवण्याच्या भावनेने किंवा त्या बोचऱ्या शब्दांनी दुःख होतं. त्यामुळे त्या मनाच्या स्तरावरचं ते दुःख असतं. आणि खूप प्रयत्न करतो आपण कधी कधी, पण काही केल्या पश यश पदरी पडत नाही. ते आध्यात्मिक स्तरावरचं दुःख आहे. त्यामुळे हे कुणालाही चुकलेलं नाही. प्रत्येक माणूस कुठल्या ना कुठल्या प्रकारचं दुःख बाळगूनच असतो. त्यामुळे कुठल्या गोष्टीला दुःख मानावं हे ज्याचं त्यांनीच ठरवावं, नाही का? ते म्हणतात बघा, दात असताना आपल्याला खायला चणे मिळत नाहीत कारण ऐपत नसती. आता सगळे ऐपत मिळाली, सगळं झालं, पण चणे पण विकत घेऊ शकता, पण आता दातच नाही आहेत, तुम्ही चणे कसे खाऊ शकता? म्हणजे प्रत्येकाला ही भावना कधी ना कधी वाटतीच, कशाची तरी उणीव वाटते, कशाचं तरी दुःख वाटतं, तेव्हा असं असतं तर, जेव्हा तसं असतं तर, मी हे केलं असतं, म्हणून दुःख कोण कोण वाटून घेतं नाही का? दुःखाची भावना प्रत्येकाला आतच असती आणि ते एक प्रकारचं विक्षिप्त आनंद देऊन जाते. त्याला किती आत शिरकाव करावा, दुःखाचा विषादात रूपांतर व्हायच्या आधीच विचार करून आपण त्या भावनांना पळवून लावलं पाहिजे. हा, दुःख आणि सुख बघा, कुठलंही धरून ठेवता येत नाही, कुठलंही कॉन्स्टंट नाहीये. हा एक गोष्ट आठवली म्हणून सांगते. एक शिंपी होता बरं का, रोज इमाने इतबारे काम करायचा, मिळवायचा, त्यात आनंदी राहायचा. पण त्याला एक सवय लागली ती, तो रोज एक लॉटरीचं तिकीट विकत घेत होता. पण त्याला हेही आतून वाटत होतं बरं का, आपण कुठं एवढं भाग्यवान, कधी आपल्याला हे लॉटरीचं तिकीट लागणार आहे. पण असंच करता करता एकदा त्याला दहा लाखाची लॉटरी लागली. तर काय पचतंय का ते त्याला? ते सुखही त्याला पचलं नाही, त्याचे हातपाय थरथरायला लागले आणि तो रात्रभर झोपू शकला नाही. पुन्हा काय झालं, जेव्हा दहा लाख रुपयाचं सुख त्याच्या दारी आलं तेव्हा त्यांनी सरळ जे कष्टाने पैसे मिळवून सुखात राहत होता आधीच्या त्याच्या आयुष्यात, त्यांनी ते दुकानच बंद करून टाकलं. व्यसनांना आपल्या आयुष्यात शिरकाव करून घेतला. आता सुखच सुख आहे, पैसेच पैसे आहेत, पण हळूहळू हळूहळू तब्येत ढासळत गेली. आता पैसा आहे पण उपभोगू शकत नाही, हे दुःख त्याला भेडसावायला लागलं. त्यामुळे असं काय आपण सांगू शकत नाही हो, गरिबांची दुःख वेगळी, श्रीमंतांची दुःख वेगळी. एकाला पैसे असण्याचं दुःख आहे, एकाला पैसे पैसे नाही आहेत ह्याचं दुःख सुद्धा असू शकतं ना. त्यामुळे सुख दुःख एकाच नाण्याचे दोन बाजू आहेत बरं का. नाण्याची एक बाजू जर धरून ठेवायची असेल तर दुसरी कशी टाकता येईल ना, एकच नाणं आहे ना. त्यामुळे तुम्हाला ते नाणंच फेकून द्यावं लागेल. म्हणजे काय मला म्हणायचं आहे की हे येणारच, हे होणारच. सुखाचे क्षण कसे स्थिर नाही आहेत तसं दुःखाचे क्षण पण स्थिर नाही आहेत. हां, ह्यात एक शाणपणा आहे बरं का. ते दुःख आहे ना आपल्याला खूप शिकवून जातं. त्या दुःखातून आपण काय शिकलो, काय केल्याने दुःख माझ्या वाटेला आलं, कुठल्या गोष्टी केल्याने मी दुःखी होतो, ते आपण जाणून घ्यावं. त्या भावनांना अंतरंगात शिरूच द्यायचं नाही, त्यातनं शिकवण घ्यावी आणि पुढं वाटचाल करत राहावं. हेच खरं शाण्या माणसाचं लक्षण आहे. त्यामुळे दुःख आणि सुख क्षणभर उत्तेजित करणाऱ्या भावना आहेत. ते आपण त्या सुखाच्या आणि दुःखाच्या भावनांनी आपल्याला किती उत्तेजित करून घेऊन आपली मनस्थिती खराब करावी हे शेवटी आपात आपल्याच हातात आहे नाही का. आता बुद्धानंही दुःख बघितलं, पण त्या दुःखातून त्या दुःखाच्या मुळापर्यंत ते गेले आणि त्यांनी दुःखाचं कारण शोधून काढलं. तसं आपल्याला ते कारण शोधायचं आहे, त्याच्यावर काम करायचं आहे आणि पुढे जायचं आहे. इथे तुका माऊलींचे जे शब्द आठवत आहेत बघा, सुख पाहता जवा पाडे दुःख पर्वता एवढे, धरी धरी आठवण मानी संतांचे वचन, गेले रात्रीने नेले रात्रीने ते अर्धे, बाळपण जरा व्याधे, तुका म्हणे पुढा घाणा जुंती जसी मुढा. हे बघा, लाईफ is very unpredictable. हां, काय होतं, अर्धा अधिक आयुष्य झोपेत जातं, अर्धा अधिक आयुष्य बालपणात जातं, अर्ध वृद्धापकाळात जातं. त्यामुळे काय काय गोष्टी आपण वाटलं तरी तेव्हा पराधीनत्व असतं, त्यामुळे करू शकत नाही. त्यामुळे आपल्याला आत्ता ह्या क्षणात काय मी माझ्या वाटेला चांगलं आलेलं आहे, मी अजून कसं मला उन्नत विचारात वर वर नेऊ शकते, हे सगळे अनुभव येणार आहेत. त्यांना स्वीकारायचं, त्याचा आनंद घ्यायचा, तिथेच सोडून द्यायचं, त्यात रमत बसायचं नाही, ना सुखात ना दुःखात. कृष्ण परमात्म्यानी तर काय सांगितलं गीतेत, त्यांना कसला शिष्य आवडतो, स्थिर बुद्धी असलेला, म्हणजे तटस्थ बुद्धीने वर्तमानात राहून विचार करणारा त्यांना शिष्य आवडतो. वर्तमानात राहून पण शब्द योग्य होणार नाही, त्यामुळे आहे ती परिस्थिती स्वीकारून त्यातून पुढं चालत राहणं हे खूप आनंददायी होऊन जातं. त्यामुळे माणूस आपण न सुखाच्या मागे धावावं, दुःख आहे म्हणून रडावं. त्यामुळे दुःखाची सावली नकोही म्हणू नये आणि सुख आहे मी जगात सगळ्यात सुखी आहे असंही म्हणू नये. पण हेही जरा अवघड आहे बरं का. आपण असं देवाला म्हणतो का की देवा माझ्याच वाटेला इतकी सुख कशी रे तू देतोयस, किती सुख मला भरभरून देतोयस, किती समृद्धी देतोयस. पण असं आपलं होत नाही. आपल्याला जरा म्हणून मनाविरुद्ध आपल्या गोष्टी घडल्या की आपण काय करतो, परमेश्वरा माझ्या वाट्यालाच एवढं दुःख कशाला. म्हणून मी सांगते ना, ह्या दोन्ही भावनांना किती अंतरावर ठेवायचं आणि किती आत घ्यायचं. आत तेवढंच घ्यायचं, किती की त्यातनं काहीतरी आपल्या व्यक्तिमत्वात फरक पडावं आणि आपलं जीवन अजून सुधारावं आणि हळूहळू आपण त्या परमात्मी तत्वाकडे, परमात्म तत्वाकडे म्हणजे पूर्णत्वाच्या दिशेने हळूहळू हळू जावं, ही आपली धडपड असायला हवी. कारण जीवनात हे बघा काटेही आहेत, फुलंही आहेत. तुम्ही काय वेचता ते तुमच्या हाती आहे. दुःख पर्वता एवढं म्हणताय का सुख जवा एवढं म्हणताय, किंवा उलटंही होऊ शकतं. म्हणजे तुम्ही काय मोठं करता काय लहान करता हे सर्वस्वी तुमच्या हातात आहे. बघा, दुःख दुःख म्हणून रडत बसायचं का मी सुखी आहे म्हणून अहंकार करायचा, दोन्हींना तटस्थपणे बघायचं, हे आपणच ठरवलं पाहिजे. श्रीराम.